आज आम्ही हाडोळतीला भेट दिली असता मी हरिभाऊ गायकवाड, भटके मुक्तांचा महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष, आदरणीय अत्राम साहेब, आदिवासी महासंघाचे आदिवासी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भटके मुक्ताचे नेते, या विलास काळिंगरे, नागोराव काळिंगरे यांच्यावर जे हडोळती तालुका अहमदपूर जिल्हा लातूर येथे ज्याला अमानुष्य पद्धतीनं मारहाण करून त्याचा बळी देण्यात आला. तिथल्या गावगुंडाकडून, अनेक गावगुंडाकडून येईल त्यांनी मारणे, येईल त्यांनी मारणे असे पाच पन्नास लोकांनी त्याच्यावर हल्ला केला. एवढंच नाही तर हातापायाला बांधून त्याला मारहाण करण्यात आली आणि त्याच्यामध्ये त्याचा दवाखान्यात, पोलीस स्टेशनला दवाखान्यात नेत असताना त्याचा प्राण गेला. अशी घटना महाराष्ट्रामध्ये कुठं होऊ नये म्हणून आम्ही भटक्या मुक्ताच्या वतीनं हाडोळतीला भेट दिली, त्याच्या घरी जाऊन भेट दिली. डी वाय एस पी आणि तिथले पी I Agarwal साहेब यांनी हा गुन्हा नोंद केला. तीनशे दोन खाली काही लोकांना अटक केलेली आहे. राहिलेल्या लोकांनाही अटक करावी अशी विनंती आम्ही अग्रवालला केलो आणि त्यांनी म्हणजे दोन तीन दिवसामध्ये त्याही लोकांना आम्ही अटक करू असं आश्वासन अग्रवालनी दिलेलं आहे. खूप चांगले I P S अधिकारी आहेत, त्यांचंही आम्ही तात्काळ निर्णय घेऊन काही लोकांना अटक केल्याबद्दल आम्ही त्यांना त्यांचं अभिनंदन केलं. राहिलेले लोक देखील भयभीत झाले. अनेक लोक, कैकाडी समाजाचे लोक भयभीत झालेले आहेत. त्यांनाही धीर देण्याचे काम आम्ही जाऊन धीर देण्याचे काम केलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अशा अनुचित घटना, कुत्र्या मांजरा देखील माणसाला मारताना असताना थोडं लोक न्याय देण्याचा, सोडवण्याचा प्रयत्न करतात, हळहळ करतात. पण या माणसाला देखील, ज्या विलास काळिंगरीला मारलं त्याला सोडवायला देखील कुणी आलेलं नाही. सोडवा, मदत करा म्हणून ते आरडाओरड करत असताना आईमध्ये पडली, त्याच्या आईला देखील मारहाण करण्यात आले. त्याच्या आईला ढकलून दिलं, मारहाण करण्यात आली, तिच्या हाताला लागलंय. आणि अशा महाराष्ट्रामध्ये घटना घडू नये, आम्ही हाडोळतीच्या घटनेचा निषेध करतो. आता मी आत्राम साहेबांना विनंती करतो.
मैं राम राजे अत्राम, I N T C का नेशनल लीडर हूँ. I N T C यानी Indian National Tribal Council of New Delhi. ये जो लातूर जिले में अहमदपुर तालुके के हडोळती में जो घटना घटी है, ये घटना बहुत ही निंदनीय घटना है. हमारे घुमंतु समाज का एक जवान लड़का उसका यहाँ अमानुष हत्या की गई है. ये बहुत निंदनीय बात है. आज उसके वध से उनका पूरा जो फैमिली है उनकी, वो खुले पे आ गई है. यहाँ के नौजवान जो प्रोबेशनरी एस पी हैं, उन्होंने बहुत ही अच्छे तरीके से काम किया है. हम भटके विमुक्त घुमंतू संगठन की ओर से और ट्राइबल आदिवासी संगठन की ओर से हम उनका अभिनंदन करते हैं. वो स्पष्ट रीत से अभिनंदन के लायक हैं वो अधिकारी. लेकिन जिस लड़के का उन गाँव ने मर्डर किया है, वो बहुत ही निंदनीय घटना हुई वाली है. अब इस घटना से पूरा वहाँ का जो घुमंतु समाज है, वो घुमंतु समाज बहुत ही भयभीत अवस्थे में वहाँ पे है. तो मैं पुलिस प्रशासन को विनती करता हूँ कि वहाँ के हमारे घुमंतु समाज को प्रोटेक्शन देना, उनका रक्षण करना. और इस घटना के तहत मेरे कान पे ऐसी बात आई कि पैंतीस चालीस लोग इसके अंदर आए, उस सब लोगों को अरेस्ट करना और इसमें इस कुटुंब को प्रोटेक्शन देना, ऐसा मैं विनती करता हूँ. और एक बार जो वहाँ के नवदीप अग्रवाल जी जो प्रोबेशनरी एस पी हैं, उनका मैं तहे दिल से अभिनंदन करता हूँ. धन्यवाद.